नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
1 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. लीलाला यशवर डाऊट येत असतो. ती विचार करत असते, काल तरी यशनं वेगळं सांगितलं होतं आणि आज असं विचित्रच का वागतोय? मला बघितलं पाहिजे, विचारलं पाहिजे त्याला. आता लीला यशजवळ जात असते. इकडे लग्नाचे विधी सुरू झालेले असतात. दुर्गाचं पूर्ण लक्ष मात्र लीलावर असतं. आता लीला यशच्या जवळ जाणार या भीतीनं दुर्गा म्हणू लागते, ते मंगळसूत्र कुठं सापडत नाही आहे. सगळ्यांचं लक्ष दुर्गाकडं जातं. आजी म्हणतात, अगं ते माझ्याच कपाटात आहे, तुला सकाळी सांगितलं होतं ना मी. दुर्गा म्हणते, हो, मला घाई गडबडीत ना लक्षातच राहिलं नाही, ठीक आहे मी आणते. एवढ्यातच लीला म्हणते, राहू दे मीच जाऊन आणते, थांबा. तशी दुर्गा म्हणते, नको नको, तुम्ही मुंडोळ्याच्या वेळी घोळ केला होता, आता आणि काय घोळ नको. तेवढ्यात आजी म्हणतात, मुंडोळ्याच्या वेळी तिनं मुद्दाम घोळ केला नव्हता, माझा माझ्या सुनेवर पूर्ण विश्वास आहे. लीला बाळ जा, तूच आण जा मंगळसूत्र. आता लीला मंगळसूत्र आणायला गेलेलं पाहून किशोरला समाधान वाटतं आणि म्हणतो, आत्ता जरा मला रिलॅक्स वाटलं, आज लीला ना संपायलाच हवी. दुर्गालाही होप वाटू लागतं. तिला वाटतं आता माझा प्लॅन सक्सेस होईल, काहीही झालं तरी माझ्या यशसोबत हिचं लग्न मी कधीच होऊ देणार नाही. इकडं विक्रांत मनात खूपच खुश झाला आहे आणि म्हणतो, यस, आज फायनली तू माझी होणार. यशमुळं आपल्या दोघांच्यात ताटातूट झाली होती, पण आता आपण कायमचे एकत्र येणार. आता माझ्यापासून तुझी सुटका नाही. एवढ्यातच तिथं एजे येतो. एजेच्या मनात मात्र चाललेलं असतं, तो लाईटवाला लीलाला परत तरी काय करणार नाही ना. आता एजे लीलाला शोधू लागतो. लीला कुठंच दिसत नसते. तेव्हा तो दुर्गाला विचारतो, लीलाला कुठं पाहिलं का? दुर्गा म्हणते, हो, लीला आई मंगळसूत्र आणायला घरी गेलेत. एजे म्हणतो, पण मंगळसूत्र तर तू आणणार होतीस ना? दुर्गा सांगते, हो, पण सकाळी घाई गडबड झाली ना, त्यात ते माझ्याकडून घरीच राहिलं, पण लीला आई गेलेत आणायला. एजे चिडूनच म्हणतो, तिला कशाला पाठवलं, दुसरं कोणी नव्हतं का इथं? तेव्हा आजी म्हणतात, अभिराम, अरे तिला मीच पाठवलंय, येईल ती थोड्या वेळात, काळजी नको करू तू. इकडे लीला बाहेर येऊन ड्रायव्हरला हाक मारते. ड्रायव्हर येताच दोघे जणी घरी जाऊ लागतात. किशोर हे लांबून सगळं बघत असतो. गाडी हल्लेलं बघून तो लगेच आपल्या गुंडांना बोलवून घेतो आणि त्यांना सांगतो, गाडीचा पाठलाग करा आणि गाडीत असणारी लीला आज काहीही करून संपली पाहिजे. ते गुंड म्हणतात, रस्त्यावरच? किशोर म्हणतो, आज मला काहीही कारण नको आहे, आज काहीही करा पण लीला संपलीच पाहिजे, नाहीतर तुमचे पैसे विसरून जावा. इकडे दुर्गा कोणाला तरी फोन लावते आणि म्हणते, इकडे लग्नाचे विधी सुरू झालेत, इकडे लग्न एकदा का पूर्ण झालं ना, यशला कुठे सोडायचं ते मी तुम्हाला फोन करून सांगते.
आणि हो, यश माझा लहान भाऊ आहे, त्याच्या नकाला जरी धक्का लागला ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून दुर्गा फोन ठेवते. तेवढ्यातच दुर्गाच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतो. दुर्गा खूप घाबरते. ती मागं बघते तर मागे कालिंदी उभा असते. दुर्गाला वाटतं हिनं काय ऐकलं तरी नसेल ना, मोठा प्रॉब्लेम होईल. कालिंदी म्हणते, अहो तुम्ही इथं काय करताय? अहो तिकडे विधी चालू आहेत, चला तुम्ही पण तिकडे. आता काय लग्न झाल्यासमानच आहे, आता माझी रेऊ तुमची होणार. दुर्गाई म्हणते, हो तुमची रेऊ आता माझी होणार, झालं ना तुमचं स्वप्न पूर्ण? कालिंदी म्हणते, हो माझ्यावर देवाची कृपा आहे, बरं चला चला पटकन. आता कालिंदी तिथून निघून जाते. तेव्हा दुर्गा मनातच विचार करू लागते, कालिंदी तुला माहीत नाही आहे तुझ्या दुर्गासोबत मी किती मोठा खेळ केलेला आहे ते, पण काय करणार, हे माझ्या भावाच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आता दुर्गाही बाहेर जाते. इकडे मंगलाष्टका सुरू होणार असतात. गुरुजी नवरा नवरीला पाटावर उभं राहण्यास सांगतात. आता यश म्हणजेच विक्रांत हा पाटावर उभं राहत असताना त्याच्या खिशात गन असते. हे एजे लांबून पाहतो. एजेला डाऊट येतो. एजे विचार करतो, यश गन घेऊन का लग्नाला उभारला असेल? तेवढ्यातच गुरुजी म्हणतात, कुणीतरी अंतरपाट पकडा. आता एजे पटकन पुढं होतो आणि म्हणतो, कुणीतरी कशाला, मी आहे ना, असं म्हणत एजे अंतरपाट पकडतो. दुर्गा म्हणते, अहो तुम्ही कशाला, आहेत ना बाकीचे. तसा एजे म्हणतो, नाही, रेऊ माझी बहीण आहे, त्यामुळे अंतरपाट मीच पकडणार. आता एजे पुढं होऊन अंतरपाट पकडतो. आता विक्रांत मात्र थोडा मनातून घाबरलेलाच असतो. एजेचं संपूर्ण लक्ष विक्रांतकडे असतं आणि त्याच्या गनकडे. दुर्गा आणि किशोर मात्र खूपच घाबरलेले असतात. त्यांना मनातच वाटत असतं, आता इतका सक्सेस झालेला प्लॅन हिथं येऊन फ्लॉप नको व्हायला. सरो लक्ष्मीला म्हणत असते, आता लग्न लागेल तरीही अजून काय नाही झालेलं. मला तर वाटत होतं आत्तापर्यंत काहीतरी घडायला हवं होतं, पण काहीच घडत नाही आहे. मला असं वाटतंय की दुर्गा वहिनींचा काही प्लॅनच नसेल. लक्ष्मी म्हणते, तुला वाटतं तसं नाही आहे गं, दुर्गा वहिनी शांत होत्या ना, याचाच अर्थ त्यांचा काहीतरी प्लॅन शिजत होता. या दोघींचंही लक्ष दुर्गावर असतं. इकडे लीला घरी जात असते. ड्रायव्हर लवकर जाण्यासाठी शॉर्टकटनी गाडी घेतो आणि इकडे किशोरचे गुंड लीलाचा पाठलाग करत असतात. आता किशोरच्या गुंडांना खरं तर लीलाच्या गाडीला ओव्हरटेक करायचं असतं, पण त्यांना ते ओव्हरटेक करताच येत नसतं. आता नाईलाजानं ते मागूनच गोळ्या झाडू लागतात. ड्रायव्हर आणि लीला खूप घाबरतात. ड्रायव्हर विचारतो, मॅडम हे काय चाललंय? लीला म्हणते, काही विचारू नका, तुम्ही फक्त गाडी फास्ट चालवा, इथून आपल्याला लवकर सटकलं पाहिजे.
लीला मागून गोळ्या नक्की कोण झाडतंय हे बघण्याचा प्रयत्न करत असते, पण मागून सतत गोळीबार होत असतो, त्यामुळे लीलाला नेमकं मागं कोण आहे कळत नसतं. ड्रायव्हर घाबरून म्हणतो, लीला मॅडम, एजे सरांना फोन करा पटकन. पण लीला म्हणते, अरे माझा फोन तरी तिकडेच विसरलाय. आता ड्रायव्हर पटकन त्याचा मोबाईल काढतो आणि लीलाकडे देऊन म्हणतो, पटकन सरांना फोन करा. लीला एजेचा नंबर डायल करते आणि एजेला फोन लावते, पण इकडे मंगलाष्टका सुरू असतात, त्यामुळे एजे काही फोन उचलत नाही. लीला खूप घाबरलेली असते. लीला ड्रायव्हरला गाडी फास्ट चालवण्यास सांगत असते. आता ड्रायव्हरही गाडी फास्ट चालवतो आणि दोघेही मेन रोडवर येतात. आता मात्र गुंड त्यांना ओव्हरटेक करत त्यांच्या बरोबरीला येतात. आता गुंड लीलावर गोळी झाडणारच असतात. एवढ्यातच ड्रायव्हरच्या हुशारीमुळे गोळी चुकते आणि ती गोळी शेवटची असते. पण इकडे लीलाच्या ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटतो आणि गाडी जाऊन झाडाला आदळते. गुंडांना मात्र असं वाटतं, इतका मोठा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणल्यावर लीला मेली असणार, आपला प्लॅन सक्सेस असं समजून गुंड तिकडून सटकतात. इकडे मात्र ड्रायव्हर आणि लीला सेफ असतात, थोडंफारच त्यांना लागलेलं असतं. लीला ड्रायव्हरला विचारते, दादा तुम्ही ठीक आहात ना? ड्रायव्हर म्हणतो, हो मॅडम. आता कसे बसे दोघं गाडीतून बाहेर येतात. लीला अजूनही घाबरलेली असते. ती त्यांना म्हणू लागते, मला खरंच कळत नाही आहे ते लोक कोण होते आणि आपल्यावर का गोळ्या झाडत होते. त्यातूनच लीला सावरते आणि म्हणते, असो, आता आपल्याला पटकन घरात जाऊन मंगळसूत्र आणायला पाहिजे, तिकडे लग्न लागतच असेल. ड्रायव्हरला ती पटकन टायर बदलण्यास सांगते. ड्रायव्हर डिकी उघडतो आणि टायर काढणार असतो, तेवढ्यातच त्याला समोर बघून धक्का बसतो. आता तो लीलाला बोलवतो आणि म्हणतो, मॅडम इकडे बघा. लीला येऊन बघते तर काय, तिथे यश असतो. यशला डिकीमध्ये बघून लीला शॉक होते. यश इथं आहे तर तिथं लग्नाला कोण उभारले? आता लीला यशला उठवू लागते, यश उठ, अरे काय होतंय तुला? यश मात्र हातपाय बांधलेल्या अवस्थेत बेशुद्ध असतो. आता तरी लीलाला खूप टेन्शन येतं. आता लीला पटकन मांडवात जायचं ठरवते आणि आजचा भाग आपला इथंच संपतो. मालिकेच्या उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात, एजेचं सतत लक्ष यशच्या जागी उभा असणाऱ्या माणसाकडे असतं. त्याला आता समजलेलं असतं हा 100% यश नाही आहे, कारण की या माणसाला दाढी आहे, ह्याने खिशात बंदूक ठेवली आहे. एव्हाना मंगलाष्टका झालेल्या असतात. आता अंतरपाट काढला जातो. भटजी रेवला हार घालण्यास सांगतात. रेव हार घालते. आता विक्रांतची वेळ असते. एवढ्यातच एजे दोघांच्या मध्ये हात घालतो आणि विक्रांतला हार घालण्यापासून रोखतो. आता मात्र विक्रांत, दुर्गा आणि किशोर तिघंही घाबरतात. एव्हाना एजेनं विक्रांतच्या डोक्यावरचा सेहरा काढलेला असतो आणि सगळ्यांच्या समोर विक्रांतचा पर्दा फाश होतो. सगळ्यांना समजतं नवऱ्याच्या जागी यश नाही तर विक्रांत उभा आहे.
यशच्या जागी विक्रांतला पाहून रेवू खूप घाबरते. एजी म्हणू लागतो, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची आणि यशच्या जागी उभा राहायची. मात्र आता प्लॅन फ्लॉप झाला आहे म्हणल्यावर चिडलेला विक्रांत म्हणतो, आता मला हिच्यापासून लग्न करण्यास कोणीही रोखू शकत नाही, एजे पण नाही. आता तो रागारागात खिशातली बंदूक बाहेर काढतो. आता विक्रांतने रेवूवर बंदूक रोखून धरलेली असते आणि तो तिला जबरदस्ती लग्न करण्यास भाग पडत असतो. तेवढ्यातच तिथं लीला यशला घेऊन पोचते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीशी लग्न करण्याची? तू इथंपर्यंत पोचलास, यशला बेशुद्ध केलंस, पण तुझा प्लॅन मी कधीच सक्सेस होऊ देणार नाही. आता चिडलेला विक्रांत मात्र रेवूवरची बंदूक लीलावर रोखून धरतो आणि गोळी झाडतो आणि यामध्ये एजेममध्ये पडतो. तर विक्रांतने मारलेली गोळी नेमकी कोणाला लागली असेल?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.